महेश जाधव.
बर, कुठे राहतोस?
मी गणेश सिंहगड रोडला राहतो.
बरं, इथं काय करताय?
इथं आम्ही माती घेण्यासाठी आलोय.
का बरं तुमच्या इकडे नाही का मिळत?
आमच्या इकडे माती नाही मिळत, कारण तर सगळ्यांनी सोसायटी बांधल्या, बिल्डिंग मोठे मोठे झाल्या, म्हणून आता कुठंच माती नाही राहिली, माती नाही राहिली कुठंच.
का बरं? बरं, मग आता काय किल्ला बांधणार आहे?
हो.
तर तुम्ही सगळे एक बांधणार आहे का वेगवेगळे किल्ले?
हा, वेगळे म्हणजे आम्ही घरी पण बांधतो, मंडळाचं पण बांधतो.
वेगळं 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 वेगळं, यांचं एक आहे, आमचं एक आहे.
मंडळाचं नाव काय?
हा, गणपती नगर मित्र मंडळ.
बरं, आता इथं ही माती न्यायला कुठून आलाय तुम्ही?
अजिंक्य
हा, इथनं इथंच आहे खाली, पण सायकलीवर आलोय
किती लांब आहे?
अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर.
आम्ही.
हा,
आम्ही सायकलीवर आलोय.
आणि आम्ही हात गाडी घेऊन आलोय.
बरं.
आता ही माती घेऊन तुम्ही कोणते किल्ले करणार आहे सांगा जरा.
आम्ही
प्रतापगड.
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 मी जलजिरा करणार आहे.
जंजिरा का जंजिरा?
जलजिरा रे.
जंजिरा.
हे किल्ले कोणी बांधले होते, कशासाठी बांधले होते?
शिवाजी महाराजांनी बांधले होते.
शिवाजी महाराजांनी म्हणजे हे केलेले शिवाजी महाराज.
हा,
दर दिवाळी तुम्ही हे करता,
हा,
हो, दर दिवाळीत करतो.
हो.
त्याच्यावर मावळे कुठून आणणार, काय काय
बोराळी बोराळी.
मंडई.
मंडई भोराळी
तुला कोणी शिकवलं बांधायला किल्ले?
बांधायला आम्ही आमचंच बांधतो.
आम्ही मोबाईल वरून शिकलोय.
तुम्ही स्वतः किल्ल्यावर गेलाय का कुठल्या?
हो, गेलोय.
हो गेलोय शिवनेरी शाळेच्या हे क्लिपवर.
प्रतापगड, प्रतापगड.
शिवनेरी.
स्वतः जाऊन बघता?
हा
हो, बघतो.
तुम्हाला आवडतात किल्ले?
हा.
हो.
हो. आरव किरण कदम.
कुठं राहतो काय?
हा, सर्वे नंबर 120/40, गांधीनगर, Singhgad Road.
बरं, आता इथं काय करायला आलाय?
माते घ्यायला आलोय.
कोण कोण आलंय सोबत? का सगळे तुमचे मित्रच आहेत?
हा, सगळे माझे मित्र.
काय काय करणार आहे मातेचं निवारण?
हा, किल्ला बनवणार.
कोणता किल्ला?
प्रतापगड.
का बरं प्रतापगड?
असं तो उंच आहे म्हणून.
बर, प्रतापगडावर काय झालं होतं माहितीये का?
हा, अफजल खान शिवरायांची भेट.
काय? बर, आणि पुढं काय झालं होतं?
तर अफजल खानाचा ना छाताड फाडलेलं शिवरायांनी.
बर बर. आता हे शाळेत शिकवतात तुम्हाला काय?
हो, तेच मला हाय धडा इतिहास आहे.
नाही नाही, किल्ला बांधायला कोणी शिकवलं तुला काय?
किल्ला मनानेच बांधायला लागलो.
आम्ही मोबाईल वरून शिकलो.
अच्छा,
परी वसंत कांबळे.
बरं, काय शाळेत शिकते?
हो.
कुठल्या?
नूतन बाल विकास मंदिर.
बरं, आता इकडे काय करायला आलाय तुम्ही?
माती घ्यायला आलोय.
बरं, का माती काय नेऊन करणार आहे?
किल्ला बनवणार.
बरं, कोणता किल्ला?
जंजिरा.
काय त्या जंजिऱ्याचा इतिहास माहित आहे का? काय का नाही माहित? मग ते कसं बनवणार किल्ला?
ते आता आम्ही मित्र सगळे बनवून करणार, मित्र मैत्रिणी.
बरं, तू काय करते त्याच्यामध्ये? रोल काय आहे तुझा? का माती पुरवायचा फक्त?
माती ते जे सांगाल ते मी करणार आणि त्याला जे पाहिजे असेल ते देणार आणि त्याची मदत पण करणार.
पण माती आता का मिळत नाही, काय वाटतं?
बिल्डिंग बांधलेत, रस्ते म्हणून माती भेटत नाही, झाडे म्हणून.
पण माती असायला पाहिजे का नाही?
हो.
झाडही असायला पाहिजे, आहे की नाही? आणि किल्ल्यावर कुठल्या गेली का तू?
सिंहगड किल्ल्यावर गेले.
काय कसं वाटलं?
छान वाटलं, पण लय उंच होता म्हणून लय अशी भीती पण वाटली.
हा, सिंहगड किल्ल्यावर काय झालं तर माहितीये का?
आता एवढं आठवत नाहीये.